आपण पाहतो की शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीला रंगत आली आहे. प्रचाराची देखील जोरदार तयारी सुरू आहे, जोरदार धुमधडाक्यात प्रचार सुरू आहे. वेगवेगळ्या पक्षांचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, अगदी झोकात प्रचाराला सुरुवात केली सगळ्यांनी. यासोबतच आपण जनतेच्या देखील काय प्रतिक्रिया याही जाणून घ्यायचा प्रयत्न करतोच आहे. पण त्यासोबत आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहेत, त्यांची मतं काय आहेत शिरूरविषयीची, शिरूरचे काय प्रश्न आहेत, शिरूरचे काय इतिहास आहे किंवा आजवरची राजकीय पार्श्वभूमी, राजकीय इतिहास असेल जो शिरूरचा, त्याविषयीचा आपण एक थोडासा मागोवा घेणार आहोत. मी सगळ्यात प्रथम तुमच्यापासून सुरुवात करतो. मला प्रथम तुमची, जेव्हा मी तुमच्यापर्यंत येईल, मला तुमचं नावं सांगा आणि शिरूरविषयी तुम्हाला काय वाटतं, शिरूरचा इतिहास असेल, राजकीय गोष्टी असतील, शिरूरच्या काही घडामोडी असतील, याविषयीचा आम्हाला एक थोडक्यात सांगा.
माझं नाव नमस्कार सुदर्शन दरेकर, धाक लेखणीचा मी कार्यकारी संपादक आहे. शिरूर नगरपालिकेचा इतिहास पाहिला तर शिरूर नगरपालिका ही सर्वात जुनी नगरपालिका आहे. शिरूर नगरपालिकेमध्ये स्वर्गीय रसिक सेठ धारिवाल हे बावीस वर्ष नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज केलं होतं. शिरूर शहरामध्ये पक्षीय राजकारण कधी झालं नव्हतं. त्या रसिक सेठ धारिवाल यांच्यानंतर त्यांचा मुलगा प्रकाश सेठ धारिवाल यांनी शिरूर शहरावर आपली वर्चस्व आणि आपली सत्ता दोन हजार सातपासून कायम ठेवली होती.
हम्म.
परंतु आता ते राजकारणात या निवडणुकीच्या रणधुमाळीत नाही आहेत, त्यामुळं पक्षावर निवडणूक, पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होत आहे. त्यामुळे ही निवडणूक महायुती विरुद्ध महायुती, महाविकास आघाडी अशीच होणार आहे.
अशी होणार निश्चितच. तुम्ही सांगितलं, आता यांनी सांगितलं की यापूर्वी पक्षाच्या चिन्हावर कधी निवडणुका झाल्या नाहीत, ही पहिल्यांदा अशी निवडणूक होती, याविषयी काय वेगळेपण आहे?
अ, खरंच पेच निर्माण झाला आहे सर्वांच्या समोर, कारण यांना अ, उमेदवारसुद्धा मिळत नव्हते. ऐन वेळेला त्यांना ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये उमेदवार द्यावे लागले. आणि हे चेहरे जे आहेत, हे भाजपचा चेहरा राष्ट्रवादीत, राष्ट्रवादी चेहरा तुतारीकडे असा सगळा अ, गोंधळ झालेला आहे. आमचे पण उमेदवार म्हणून आम्ही यांना प्रोत्साहित प्रमोट केलं होतं, त्यांना शब्दही दिला होता, पण ऐन वेळेला त्यांचाही पत्ता कट केला. अशा प्रकारे बऱ्याच इथं राजकीय उलथापालथी झाल्यात आणि ह्या उलथापालथी आता दोन तारखेला निवडणुकीमध्ये मतदानामध्ये कळणारच तर काय नेमकं. आणि पक्षचिन्ह जे आहेत ह्या पक्षचिन्हावर ह्या चाललेल्या आहेत, नाहीतर आतापर्यंत पॅनल पडायचे, दोन पॅनल पडायचे, आता चौरंगी पंचरंगी लढती इथपर्यंत मजल गेलेली आहे शिरूरची.
इलेक्शन रंगात आली आहे, तुम्ही इच्छुक होता असं समजतंय.
माझं नाव अभिजित आंबेकर.
हम्म.
मी दैनिक पुढारीचं अठ्ठावीस वर्षापासून काम करत आहे.
हम्म.
हो, मी उमेदवारी अर्ज भरला होता, पण सर्वच राजकीय पक्षाने काय टोलाटोली केली आम्हाला उमेदवारीला, त्यामुळं मी उमेदवारी अर्ज मागे घेतला. थोडक्यात तुम्हाला नगर परिषदेची मी एक पार्श्वभूमी सांगतो. शिरूर शहरावर रसिक भाऊ दा धारिवाल आणि शहीद शहीदभाई पठाण यांचे कायम सत्ता राहिलेली आहे. जातीय सलोखा कायम ठेवण्याचा या दोघांचा सिंहाचा वाटा आहे. आणि दोन हजार सातपासून प्रसिद्ध उद्योग उद्योगपती प्रकाश धारिवाल यांची सत्ता आहे. मात्र त्यांनी या निवडणुकीत माघार घेतल्याने एकच राजकीय भूकंप म्हणता येईल असं झाला आणि जे त्यांचे समर्थक होते त्यांनी सर्व पक्षांकडे धाव घेतली आणि ऐनवेळेस सर्व पक्ष, सहा पक्ष या ठिकाणी निवडणुकीसाठी तयार झाले. मात्र अनेक जणांनी ह्या पक्षातून त्या पक्षात उडी घेतली, त्या पक्षातून त्या पक्षात उडी घेतली, त्यामुळे राजकीय गोंधळ झाला. आणि आतापर्यंत नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीने कायम उमेदवार दिलेला आहे. फक्त खाली भारतीय जनता पार्टीने सुद्धा नगरसेवक पदासाठी उमेदवार दिले होते, पण यावेळेस सर्वच पक्ष उतरलेले, त्यामुळं आजची परिस्थिती अशी की राजकीय गोंधळाची आहे. आणि दुसरी गोष्ट की आता परिस्थिती अशी आहे की आता निवडणुकीला आठ दिवस राहिले, पण या ठिकाणी Shirur शहराचा इतिहास पाहता या ठिकाणी म्हणजे काय म्हणतात क्रॉस वोटिंग होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे व्यक्ती पाहून मतदान होणार आणि पक्ष जरी असले तरी समजा एखाद्या पक्षाचा व्यक्ती जर आवडत नसेल तर दुसरा व्यक्ती चांगला असेल तर त्याला मतदान होण्याची दाट शक्यता आहे. क्रॉस वोटिंगमुळं निकाल हा खाली नगरसेवक पदाचा एक वेगळा येऊ शकतो.
निश्चितच यांनी सांगितलं की पक्षाच्या चिन्हावर सर्वात प्रथम आता निवडणूक होत होते यंदा पहिल्यांदाच. एकंदरीतच आता वेगवेगळे उमेदवार असतील हे वेगवेगळ्या पक्षाकडून आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. मला हे विचारायचं की गावचं जे आता राजकीय वातावरण आहे जे सलोख्याचं होतं इथून पूर्वी, तर आता त्याच्यावर काही फरक पडेल का यामुळं किंवा पडतोय का?
नमस्कार, मी अनिल सोनवणे, मी दैनिक केसरीचा तालुका प्रतिनिधी आहे आणि महाराष्ट्र नामा लाईव्हचा मी संपादक आहे. आता तुम्ही काय म्हणता जातीय सलोखा, तर जातीय सलोखा त्याच्यात काही फरक पडणार नाही आहे, कारण की शिरूरची ती परंपरा आहे. जातीय सलोखा भाऊ आणि भाई ह्यांनी जो मिळून जो जातीय सलोख्याचा पायंडा पाडला आहे, तर Shirur शहर हा जातीय सलोख्यामध्ये म्हणजे नंबर एक आहे मी तो म्हणतो. तर त्याच्यात काही फरक नाही पडणार, फक्त एवढंच आहे, डाव तोच आहे, फक्त गडी नवीन आहेत. डाव तोच आहे, गडी नवीन आहेत. कारण की त्या जे पक्षीय जे वातावरण होतं, म्हणजे पहिलं कसं Shirur शहर विकास आघाडी, त्याखाली सगळे पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवायचे. परंतु आता काय झालं, <clears throat> मान्य प्रकाशभाऊ धारिवाल हे या निवडणुकीमध्ये नसल्यामुळं अनेकांची इच्छुकांची गोची झाली होती आणि ते सगळे सैरभैर झाले की कोणते तरी एक गॉडफादर गॉडफादर नसल्यामुळं हे सगळे बेचैन झाले. आणि जो तो म्हणजे ज्यांनी पक्षासाठी पंधरा पंधरा वर्षे घालवले त्यांना सुद्धा उमेदवारी मिळाली नाही. आणि त्याच्यामुळं काहींनी जे कट्टर होते ते कट्टर दुसऱ्या पक्षात गेले. मग त्याच्यामुळं काय झालं, संभ्रमाचं वातावरण झालं. म्हणजे मतदारसुद्धा आत्ता संभ्रमात आहे की हा माणूस राष्ट्रवादीचा होता, गळ्यात भाजपचं घातले त्यांनी आता, कारण की मतदार संभ्रमात आहे की आता नेमकं कुणाला मतदान करायचं. जरी आपण म्हणत असले पक्षीय निवडणुका लढत आहेत किंवा लढत होत आहे, तर ह्या पक्षीय नाही, हे व्यक्तीच्या निवडणूक आहे.
व्यक्तीनुसार
फक्त त्यांनी गमचे वेगवेगळे घातले पक्षाचे, तर निवडणूक व्यक्तीचीच आहे. आता हे जे निवडणूक होणार आहे फक्त व्यक्तीवर, आणि हे निवडणूक तीन गोष्टीवर होणार आहे, म्हणजे M R I, M R I म्हणजे मनी, आर म्हणजे रिलेशन आणि आय म्हणजे तुमची इमेज. ह्या तीन गोष्टीवर ही Shirur शहराची निवडणूक होणार आहे.
एम आर आयचा फॉर्म्युला सांगितला यांनी. मला हे विचारायचं की धारिवाल कुटुंब जे शिरूरसाठी एक आपण म्हणतो की एक महत्त्वाचं कुटुंब आहे की ज्याच्यात शिरूरचं एक नेतृत्व आपण पाहत होतो, त्यांनी यंदा निवडणुकीपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फटका बसणार शिरूरला की याचा फायदा होईल जेणेकरून नवीन न नवीन नेतृत्व उदयास येऊन याचा शिरूरला फायदा होईल की फटका बसेल?
नमस्कार, मी फैजल पठाण, शिवशाही न्यूज प्रतिनिधी. आता यांनी प्रश्न केला आहे का प्रकाश शेठ धारिवाल म्हणजे हे कुटुंब, धारिवाल कुटुंबामध्ये अशी काही ताकद आहे की जी शिरूर शहराला एकसंघ आणि एका याच्यामध्ये बांधून ठेवणारं व्यक्तिमत्व, स्वर्गीय बाबुराव पाचरणे असतील, शहीदखान पठाण असतील किंवा स्वर्गीय रसिक धारिवाल असतील, यांच्या माध्यमामधून अनेक विकास कामं या शिरूर शहराला मिळालेली आहेत. आणि आज जर परिस्थिती पाहिली तर पक्षांचं जे बलाबल आहे आणि जे प्रत्येक पक्षाने उमेदवारीसाठी केलेली दावेदारी आणि प्रत्येक पक्षांचं झालेली ही मिसळ शिरूरच्या विकासाला कुठंतरी खीळ बसण्यासाठी हा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो येणाऱ्या काळामध्ये. कारण प्रकाश धारिवाल असं व्यक्तिमत्व होतं की ज्या व्यक्तिमत्वाने वेळप्रसंगी शासनाचा निधी नाही आला तरी ते जागतिक दर्जाचे उद्योगपती असल्याकारणाने स्वतःचा या निधी या शिरूरच्या विकास कामासाठी वापरत होते. आणि दुसरी गोष्ट अशी का माजी आमदार जे आहेत अशोक पवार, त्यांनी विकास कामाचा खूप मोठा पायंडा या शिरूर शहराला पाडलेला आहे किंवा विकास कामाची गंगा खूप उंचावर नेऊन ठेवली. आणि त्याही तुलनेमध्ये आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून विद्यमान आमदार माऊली कटके यांनीसुद्धा एक वर्षामध्ये चाळीस कोटी रुपयाचा शिरूर विकास साठी निधी आणलेला आहे. आणि ज्यावेळेस या प्रश्नांचे एकमेकांसमोर प्रश्न उत्तर होतात तो एकमेकांवर आरोप करताय, पण ते राजकीय आरोप जिथले तिथं ठीक आहे, परंतु शिरूर शहरातील नागरिकांच्या मेन समस्या काय आहेत? आज पुण्यासारख्या शहरा शहरामध्ये जर शिक्षणाच्या दृष्टीने पाहिलं तर अग्रेसर आहे आणि त्याच पुण्यामध्ये हे शिरूर येतं. तर शिरूरमध्ये सुद्धा लोकांना वाटतं का पुण्यासारखं आपल्याला स्वच्छ पाणी मिळावं, ट्रॅफिकची समस्या असेल ती कुठंतरी कमी व्हावी, महिलांवर होणारे अत्याचार असतील, अन्याय असतील त्याला कुठंतरी कायद्याची थोडा धाक असावं, अशा पद्धतीचं जनतेमधून मागणी होती. आणि ह्या मागणीला येणाऱ्या काळामध्ये हे पक्षांचं जे राजकारण आहे किंवा जे काही निवडणुकीचं वातावरण आहे त्याच्यामधून कुठंतरी जनतेला एक सुखाचा असा एक धक्का बसावा किंवा ते सुख मिळावं, विकास कामाचा अजेंडा पुढं असंच चालू राहावं, अशी जनतेच्या मनातली इच्छा आहे.
नक्कीच यांनी सांगितलं की यामुळं धारिवाल कुटुंबियांच्या निर्णयामुळं प्रकाश धारिवाल असतील तर शिरूरच्या विकासाला खीळ बसेल असं यांचं मत आहे. तुमचं याविषयी काय मत आहे?
हा, शिरूरच्या विकासाला खीळ बसत असं मानतात, कारण की काय झालं थोडं संभ्रमाचं. आता प्रकाश भाऊंचं कसं होतं की ते न खाऊंगा ना खाने दूंगा हे भाऊंचा एक शब्द होता. म्हणजे ते खाणे म्हणजे त्यांना त्या ज्या ह्याच्यात एक पारदर्शकता जे म्हणतो ना आपण, ते प्रकाश भाऊंच्या का कामामध्ये पारदर्शक पारदर्शकता होती. म्हणजे त्यांच्या ज्या काही हे होते ते म्हणजे पारदर्शक काम चालायचं. आता जो काही कोणी येणार आहे म्हणजे त्याच्यावर एक आपण म्हणतो ना एक कोणीतरी वचक किंवा कुणाचं तरी त्याच्यावर म्हणजे आपण म्हणतो ना सुपरविजन, ते नसणार आहे. ते असणार तर कुणाचं असणार, समजा एक माजी आमदाराचं किंवा एक विद्यमान आमदाराचं. तर आता ह्या दोन आमदारांच्या ह्या जी जे सत्ता होणार आहे त्या त्याच्यातून होणार आहे. आता त्याच्या जे त्याच्या पलीकडे पाहायला गेलं तर तसं पाहता की अशोक बापूंनी सुद्धा बरेच कामं केलेत, असा विषय नाही. आता आमदार माऊली आबा कटके त्यांनी पण आता सांगितले की मी पण शिरूरचा चेहरा मोहरा बदलणार आहे. म्हणजे जो तो प्रत्येक आपापल्या परीने काम करणारच आहे. आणि तशी खेळ बसायचा विषय असेल तर आपली शिरूरची जनता ही सजग आहे, त्यांना माहिती कुणाला निवडून द्यायचं आहे आणि कुणाला निवडून नाही द्यायचं, हे शिरूरची जनता तशी सुजाण आहे असं मला वाटतं.
तुम्हाला मी तोच प्रश्न विचारणार आहे, यामुळे शिरूरच्या राजकारणाला एक नवं वळण लागेल का?
शंभर टक्के नवं वळण लागेल, कारण आजपर्यंत पक्षीय चिन्हावर निवडणुका झालेल्या नाही आहे आणि आजपर्यंत नगरपरिषद नगरपालिकेवर धारिवाल कुटुंबाची सत्ता आहे आणि त्यांच्या ताब्यात होती. आज प्रकाश भाऊंनी या नगरपालिकेपासून म्हणजे अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला. कसं होतं, काही गोष्टी ज्या योजना असतात ह्याला मंत्रालयात जावं लागतं, त्याचे पाठपुरावा करावा लागतो, त्यासाठी स्वतःचे पैसे घालणे गावाला किंवा पाठपुरावा करण्यासाठी काही पण लागतं. तसं ते प्रकाश भाऊ सक्षम होते आणि ते स्वतः जाऊन मुंबईत सगळ्या मुख्यमंत्री असू द्या किंवा अधिकारी असू त्यांना भेटू होते. आज कसं होईल की जरी समजा आता नवीन सरकार नवीन नगराध्यक्ष आले, तसे माऊली आबा आता विद्यमान आमदार आहेत, माजी आमदार अशोक पवार आहे किंवा भाजपचे उमेदवार आहेत, हे तिन्ही पक्ष म्हणजे तसे सत्तेत आहे, त्यामुळं खेळ अशी बसणार नाही. कारण जर समजा उद्या कुठल्या पक्षाचा जरी नगराध्यक्ष झाला तरी समजा आता राष्ट्रवादी अजित पवारांचा झाला तर ते आमदार साहेबांच्या माध्यमातून म्हणजे माऊली आबांच्या माध्यमातून कामं करू शकतात. जरी भाजपचा झाला तरी मुख्यमंत्र्याच्या हे करू शकतात आणि जरी अशोक बापूंचे झाले तरी ते सुद्धा मग त्यांचे आहे दोन वेळा आमदार होते, ते सुद्धा त्यांनासुद्धा माहिती आहे किंवा मंत्रालयात जाऊन काय काम करतात. त्यामुळे खेळ अशी बसणार नाही. फक्त काय होईल किंवा जे प्रकाश शेठच्या ताब्यात गाव होतं नगरपालिका, ते थोडंसं म्हणजे काय म्हणता येईल ते दुसऱ्याच्या ताब्यात जाईल, म्हणजे पक्षाच्या ताब्यात जाईल. आजपर्यंत प्रकाश भाऊ जे म्हणतील तेच शिरूर शहरात होत होतं आणि थोडंसं प्रकाश भाऊ पाहिजे होते या निवडणुकीत, पण त्यांनी आता माघार घेतल्यामुळं ही प परिस्थिती उभी राहिली.
याचं असं मत आहे की विकासाला खेळ बसणार नाही, विकास होईल कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून तरी होईल, पण तो होत राहील.
कसं असतं की सत्ताधारी असतात, सत्ताधाऱ्यांकडं एक धमक असते की निधी आणण्याची. तर दोन आता पक्ष आहेत आता सत्तेमध्ये आहेत, भाजप आहे आणि आता राष्ट्रवादी अजित पवार गट आहे. तर दोघांचे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार अतिशय सक्षम आहेत. आता चुरस अशी लागलेली आहे की नगराध्यक्ष कोण निवडून येते याच्यावरती सगळं आता, कारण जनतेतून नगराध्यक्ष असल्यामुळे त्या सीटावरती जास्त भर दिला जातो आहे आणि बाकी नगरसेवक मग त्या ठिकाणी पंचवीस जरी असले तेरा बाराचा इथं फॉर्म्युला चालत नाही, तुम्हाला मताधिक्याची गरज नाही. पण नंतर अडीच वर्षानंतर जर काही झाली परिस्थिती एखाद्या पक्षाचा जर नगराध्यक्ष झाला त्याच्यात अविश्वास ठराव आणण्यासाठी अडीच वर्षानंतर ते करू शकतात, मात्र तोपर्यंत त्यांना काही भीती नसणार आहे.
हम्म.
पण जर या सत्ताधाऱ्यांचं जर या ठिकाणी उमेदवार आला तर त्या ठिकाणी विकास हा थांबत नसतो, विकास हा होतच जातो.
हम्म.
हे नैसर्गिक ह्या गोष्टी सगळ्या, त्याच्यामुळे विकास खुंटला जाईन कोणी जरी आला तर असं काही होत नसतं.
हम्म. बर.
मात्र प्रकाश शेठ धारिवाल होते, हे सर्वांना घेऊन चालणार होते, त्यांचं नेतृत्व नसल्यामुळे थोडंसं या ठिकाणचं वातावरण कुलुषित होण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. बर.
पण त्याच्यावरती कुठंतरी कोणतरी वचक ठेवीलच असं, कारण सर्व हे जे Shirur आहे हे सर्व धर्मियांसाठी आहे, सर्व जातीयांसाठी आहे आणि हा सलोखा आत्ता पण टिकला आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इथली जनता सुद्धा नाही हे काही असं वाऱ्यावर शिरूरला जा जाऊन देणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि आम्ही सगळे पत्रकार मंडळीसुद्धा त्या ठिकाणी आपण सगळे सज्ज त्यांच्या पाठीमागे आहेत.
हम्म.
हो
नागरिकांसाठी तुमचं त्यांचा आवाज
हो हो, शंभर
हो, आम्ही नाग नागरिक
मांडत राहणारच आहोत.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के आजपर्यंत मांडत आलो आहे.
नागरिकांसाठी जे आहे सत्य ते आम्ही मांडत राहणार आहे.
आता जरी कोणी आलं तरी आम्ही नागरिकां नागरिकांच्या प्रश्नासाठी शंभर टक्के आम्ही पेपरच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रश्न मांडणार.
आणि वेळ पडली तर तुम्हाला पण पुण्यावरून आम्ही बोलवणार.
नक्कीच, निश्चित नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही आहोतच. तर हे पाहिलं आपण शिरूरसाठीचं, जे आपण पाहतोय की पक्षाच्या चिन्हावर पहिल्यांदाच निवडणुका इथं पार पडतात आणि त्यामुळं विकास होईल नाही होणार, धारिवाल कुटुंब आता निवडणुकांपासून दूर आहे, त्याचा परिणाम होईल काय होईल, फायदा होईल की तोटे होतील की याचा फटका बसेल, या सगळ्यावर आपण चर्चा केली. विविध मतं आपण जाणकारांची असतील, पत्रकारांची असतील जाणून घेतलीत. शिरूरमधल्या आणखी लोकांच्या काय भावना असतील, शिरूरचं वातावरण कसं असणार आहे, निवडणूक आता कशी रंगत आणणार आहे, हे येत्या दोन तारखेला मतदानातूनच कळेल. तीन तारखेच्या निकालातून सगळे काही चित्र स्पष्ट होतील. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.